एकदम बरोबर केलंय. फसवतायत का, खोटं बोलताय का, भंगीची खेळताय? आज साहेब, आमचा तालुका कुठल्याही पद्धतीने जातीपातीमध्ये कुठला भेद नव्हता. या भाजपाने मराठा ओबीसीमध्ये वाद लावला. आमच्या तालुक्यात आदिवासी धनगर गुन्हा गोविंदाने राहतात, त्यांच्यामध्ये मतभेद करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून आज आपल्याला शिवसेनेची मशाल यासाठी आहे की एक असा तरुण होता की ज्याने खांद्यावर भगवा घेतला, मुंबईमध्ये शिवसैनिकांना घेऊन मराठी माणसांसाठी काम करायला सुरुवात केली. कधी सत्ता येईल, कधी येत नाही, माहीत नाही. भगवा सप्ताहाचा जेव्हा मी अभ्यास केला तेव्हा माझ्या लक्षामध्ये आलं की त्या काळामध्ये बाळ ठाकरे नावाचं एक तरुण असं होतं की त्याने वादळ उभं केलं आणि महाराष्ट्रात शिवशाही आणली. महाराष्ट्रात अन्याय जिथे होत असेल तिथे शिवसेना धावून गेली, जिथे अत्याचार होत तिथे शिवसेना धावून गेली. आणि त्यांनी देखील हातामध्ये मशाल आणि भगवा घेऊन क्रांती केली होती. आणि आता सुद्धा आपल्याला आता परत भगवा घेऊन क्रांती करण्याचा शब्द साहेबांना आपल्याला द्यायचा आहे. आणि म्हणून तर भगवा सप्ताहाच्या निमित्ताने भगवामय तालुका आम्ही सगळ्या करून आज आपल्याला या कार्यक्रमातून विश्वास देतो की जो विश्वास, जी काही जबाबदारी आपण द्याल, आम्ही सगळे महाविकास आघाडीचे सर्व घटक सोबत घेऊन आम्ही प्रामाणिकपणे त्या विश्वासाला कदापि तडा जाणार नाही या पद्धतीने काम करू. मी आपल्या वतीने आज साहेबांना पुन्हा एकदा विश्वास देतो. साहेब, ही चाळीसगाव म्हणजे अशी भूमी आहे की गिरणा आणि मन्याडचं खोरं आहे. गिरणा ही आमची केवळ नदी नाही, ती आमची माता आहे. या गिरणामुळे आज माझ्यासारखा 40 किलोमीटर चाळीसगाव दूर असलेला दरेगाव लोंढ्याचा सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा इंजिनियर होऊ शकला. जर गिरणा नसती, माझ्या डाव्या गालाला पाणी नसतं, तर मी शिकू नसतो शकलो. माझ्यासारखे शेकडो तरुण, शेकडो शेतकरी, हजारो शेतकरी आज गिरणीमुळे आपण जिवंत होतो. परंतु दुर्दैवाने 40 किलोमीटर लांब तापी 12 महिने वाहते, गोदावरी 12 महिने वाहते, मात्र गिरणा आमचं अतितुटीचं खोरं, ज्याला नारपारचं पाणी आलं पाहिजे, ते पाणी सुद्धा भाजपवाल्यांनी गुजरातला देण्याचं काम केलं, हे कुठे पण आपण लक्षामध्ये घ्या. आणि म्हणून आज या शिवसैनिक संवादाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी आपल्याला विनंती करेन की साहेबांनी जी काही जबाबदारी आपण दिली त्यासाठी आपल्याला 90 दिवस लावून द्यायचं आहे. मी तुम्हाला विश्वास देतो, साहेबांना सांगितलं होतं आम्ही की आपण एक कार्यालय सुरू करू, ज्या कार्यालयामध्ये 5 दूत असतील. एक ग्राम विकास दूत, कुणाला शौचालय मिळत नाही, कुणाला घरकुल मिळत नाही, कोणत्या ग्रामपंचायत आयोगाचा निधी खर्च होत नाही, मग त्यासाठी ग्राम दूत आपल्या कार्यालयामध्ये उपलब्ध असेल. एक महसूल दूत, कसं आमचं विधवा महिलांचं मानधन मिळत नाही, कसं ज्येष्ठ नागरिकांचा श्रावण पगार मिळत नाही, कसं रेशन कार्ड मिळत नाही, कसं विभक्त होत नाही, तो महसूल दूत त्या ठिकाणी असेल. एक आरोग्य दूत, की तो आरोग्य दूत मग अँब्युलन्स असू द्या, दवाखाना असू द्या, 24 तास, 24 तास बोलतो मी तुम्हाला, 12 तास, 24 तास शिवसेनेच्या कार्यालयामध्ये आता आरोग्य दूत त्या ठिकाणी असेल. आणि तो चाळीसगाव तालुक्यातल्या शिवसैनिकांच्या बरोबरीने समाजातल्या आरोग्याची जिथे जिथे समस्या असेल, ज्याला ज्याला गरज असेल, त्यासाठी काम करेल. आणि एक नारी दूत की महिलांना मग बचत गटाचं कर्ज असेल, महिलांसाठी सशक्तीकरणाचं असेल, वेगवेगळ्या पद्धतीने आज महिलांच्यासाठी काम करणारं दूत त्या ठिकाणी असेल, असं कार्यालयाचा शुभारंभ आज संजय राऊत साहेबांच्या की जेवढं पवित्र भावनेने राजकारणामध्ये स्वाभिमान जोपासावा, कसा जोपासावा याचं उदाहरण त्यांनी दिलं, असे संजय राऊत साहेबांच्या हस्ते आपल्या कार्यालयाचं उद्घाटन पण आज त्या ठिकाणी झालं. त्यामुळे मी आज जास्त न बोलता आपल्या सगळ्यांच्या वतीने साहेबांचं स्वागत करून, साहेब, विश्वास देतो की पूर्ण जळगाव जिल्हा जे जे तुम्ही जबाबदारी द्याल ती आम्ही घेऊन, मशाल हातामध्ये घेऊन, महाविकास आघाडीला विश्वास देऊन ताकदीने या महाराष्ट्राचं सरकार उलटवायला चाळीसगाव आणि खानदेशा मागे राहणार हे वचन आपल्याला देतो आणि थांबतो. धन्यवाद.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.